जय श्रीराम. सर्वांना नमस्कार. शबरी माताचं गाणं, शिबिरात शबरी माता रामाला कशी बोलली होती ते गाणं मी सादर करीत आहे रामाला भेटण्यासाठी. ये रे ये रे माझ्या रामराया, ये रे ये रे माझ्या रामराया, ये रे ये रे माझ्या रामराया, भोळ्या शिबरीची भोळीच माया, भोळ्या शिबरीची भोळीच माया, ये रे ये रे माझ्या रामराया. रान फुलांचा गुंफून हार, माझ्या रामाला शोभेल फार. रान फुलांचा गुंफून हार, माझ्या रामाला शोभेल फार. छेनुक छेने म्या पाहिली वाट, कधी भेटल जानकीनाथ. छेनुक छेने म्या पाहिली वाट, कधी भेटेल जानकीनाथ. रामराज योगी वनवास भोगे, रामराज योगी वनवास भोगे, आले डोळे पाणी भरून, ये रे ये रे माझ्या रामराया, ये रे ये रे माझ्या रामराया, भोळ्या शिबरीची भोळीच माया, ये रे ये रे माझ्या रामराया, भोळ्या शिबरीची भोळीच माया. माझ्या मनात तुझाच छंद, आल्या आल्या झाला आनंद. माझ्या मनात तुझाच छंद, आल्या आल्या झाला आनंद. तुझ्यासाठी देवा जमविला मेवा, तुझ्यासाठी देवा जमविला मेवा, ए रे ए रे माझ्या रामराया, ए रे ए रे माझ्या रामराया, भोळ्या शिबरेचे भोळेच माया. ए रे ए रे माझ्या रामराया, भोळ्या शिबरेचे भोळेच माया. माझ्या मनात तुझाच छंद, आल्या आल्या झाला आनंद. रामराज योगी वनवास भोगी, रामराज योगी वनवास भोगी, आले डोळे पाणी भरून. ये रे ये रे माझ्या रामराया, ये रे ये रे माझ्या रामराया, भोळ्या शिबरेचे भोळेच माया. ये रे ये रे माझ्या रामराया, ये रे ये रे माझ्या रामराया. फळा फळात माझेच दात, कसा संशय आला मनात. फळा फळात माझेच दात, कसा संशय आला मनात. ए रे ए रे माझ्या रामराया, भोळ्या शिबरेचे भोळेच माया. ए रे ए रे माझ्या रामराया, भोळ्या शिबरेचे भोळेच माया. तुझ्यासाठी देवा जमविला मेवा, आले डोळे पाणी भरून. ए रे ए रे माझ्या रामराया, भोळ्या शिबरेची भोळीच माया. फळा फळात माझेच दात, कसा संशय आला मनात. फळा फळात माझेच दात, कसा संशय आला मनात. झाली सेवा मान्य करे, झाली सेवा मान्य करे. ए रे ए रे माझ्या रामराया, ए रे ए रे माझ्या रामराया, भोळ्या शिबरेचे भोळेच माया. ए रे ए रे माझ्या रामराया, ए रे ए रे माझ्या रामराया. धन्यवाद.